काय आलं?
नळ. मला वाटलं तुझ्या मोबाईलचं कव्हरच आलं की.
अरे मला पण तेच वाटलं, मोबाईलचे कव्हर आले.
आहा आहा.
अच्छा, ते गोल फिरवायचं.
आ.
वा वा वा, छान.
नाही नाही बघ. जाऊया.
अय बघ पंडित, काय झालं? काय झालं बा?
फटाकडा फुटतोय.
फटाके उडवा.
लाडू खाल्ला, मार खाल्ला, मार मार खाल्ला, चांगला लागतो ना मार, है ना, है ना? आ.
लाइटिंग संध्याकाळी लावायची बेटा, आता नको, संध्याकाळी. नाही नाही नाही, कसं लागणार? त्याची वायर तिकडे आत, वायर आतमध्ये आहे ना, ती संध्याकाळी लावायची अंधार होत चालल्यावरती. तू कशाला लावते? संध्याकाळी लाव, तूच लाव, संध्याकाळी लाव बस. Thank you Puja. तर पूजासोबत मी आता एक गोष्ट डिस्कस करत होतो ती येत्या काही दिवसांसाठी की आपल्याला पूजा बेड तर घ्यायचा आहे, तर मग आपण त्याच्यासाठी कशी जमवा जमव करू, काय करू काय नको. तर ॲज युजल, कारण की ती जरा बेटर फायनान्शियल ॲडवाईस देते मला, ठीक आहे. तर
ते उचल, ते उचल, ते उचल.
तर डिस्कस करत होतो तर तितक्यात आपल्याला कोणाकोणाला काय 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 म्हणजे रिटर्न्स पण करायचे आहेत, राईट. तर पूजाचं ते निघालं पहिला की बेड वगैरे तर घेऊ आपण, पण तिला पहिला
माझं मंगळसूत्र सोडवायचं, मला आठवण येते आज.
ते मोठं मंगळसूत्र.
Because गेल्या वर्षी गेल्या वर्षी लक्ष्मी पूजनला ते घातलं होतं. सो आज लक्ष्मी पूजन आहे, सो मला त्याची आठवण येते. आणि असतं काही बायकांचं, ठीक आहे, म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या गळ्यात आपलं सोन्याचं वस्तू असावी.
बट
माझी होती ती थोडा ह्या सगळ्या गोष्टीसाठी ठेवली आहे, पण आज ना उद्या ती पण मी सोडवेन, पुन्हा घालून मिरवेन.
मी एवढं तिला सांगतो की बघ, ब्लॉगमध्ये पण आहे, मी प्रॉमिस करतो की पुढच्या लक्ष्मी पूजनला तुझ्या गळ्यात ते मंगळसूत्र असेल किंवा त्याच्यापेक्षा बेटर असेल किंवा त्याच्यापेक्षा बेटर असेल, बट असेल फॉर शुअर.
त्या अगोदरच
ओके, ठीक आहे, प्रॉमिस. बंद करा, बोटं बंद करा तू.
मी त्याच्या अगोदर अक्षय तृतीयालाच बोलते.
हां, ते काय कधी येते?
मे महिन्यात,
मे महिन्यामध्ये?
मे एप्रिल महिन्यात असते ना अक्षय तृतीया, तोपर्यंत सोडवावं ते.
नाही, थांब जरा, ती अमाऊंट पण जरा मोठी, त्यासाठी तीस चाळीस साल तो दे रे, एवढं लवकर नको. बघू, झालं तर चांगलंच आहे, झालं तर चांगलंच आहे, बट तरी पुढच्या लक्ष्मीपूजनपर्यंत तरी मी ते परत आणून.
मी सांगते, मी मी सांगते की ते मी सोडवेन.
हम्म. तू सोडवणार? अरे वा, शाबाश, that's a spirit.
बाय the way, दुपारचं जेवण वगैरे बनवून झालंय मस्त मस्त. पूजाने काय बनवले आज? दाल तडका, दाल तडका, भात आणि काही चपात्या पण बनवून टाकल्या आहेत. मध्ये मध्ये कोणतरी व्लॉग चालू असताना बोलत राहता, आरडाओरडा करता, म्हणून त्याला ओरडा पडलाय माझ्याकडून चांगला. सॉरी बेटा, ओके. पण असं मध्ये मध्ये नाही आरडाओरडा करायचा, ठीक आहे? रडायचं, जोर जोरात ओरडायचं, काय काय फेकायचं, तसं नाही करायचं. तुला पीठ पाहिजे होतं ना? अजून काय पाहिजे तुला? ते पाहिजे? मग आहे ना तुझ्या बाजूलाच, खेळ त्याने. <laughs> शिरा, अरे वा वा वा. हा, तुम्हाला काल विचारत होती काय बनवू गोड खायला, खीर, शिरा की अजून काहीतरी बोललेली एक, काय होतं ते, श्रीखंडपुरी, हलवा.
हा,
तर मी म्हटलं बाबा मला गोडचं विचारूच नको, तुला जे पाहिजे ते बनव, पण शिरा बनव, ज्यांनी तुझं पण काम सोपं होईल, बाकीचं काय मी एवढं आवडीने खाणार नाही. तर त्यांनी शिरा बनवून टाकलाय, बट तो खायसाठी मीच एकदम उशिरा उठलोय, कारण की मी झोपलोय साडेपाच सहा वाजता. ती झोपेचं ना काहीतरी करावं, मला वाटतं ना रात्रीचं काहीतरी जिम विम लावू किंवा काहीतरी पळू, रनिंग करू आणि दमून येऊन घरी झोपून जाऊ. ती झोपच लागत नाही.
पूजा करताना लावलं हळदीचा.
हे कसला लेप होता? हळदी आणि पाणी.
हा, ए बुकू फादर, तू पुस पोट, मी तुला देते इथे आतमध्ये तुला पुस.
तर आता ती रांगोळी पुसून टाकणार आहे पूजा, आणि हे सगळं परत बनवणार आहे की आता स्टिकर लावायचा टाइम आहे?
नाही, आता बनवणार आहे मी. हे बघ.
पूजा, नवीन रांगोळी होती ना बेटा, का खराब केली? थांब थांब, तुला मी तुला मी दुसरी गॅलरीमध्ये बनव. पूजा, तिला गॅलरीत बनवू द्या. चल चल, हा साईड. हे काय फुलं आणि थोडंफार पूजेचं सामान आपण घ्यायला आलो होतो.
ठीक आहे, लावायला द्यायचं असं मी कलर लावेन असं असं. ठीक आहे, मग तो पाय मला असे त्या कपड्यावर ठेवून दे. ठीक आहे, छान दिसतेस. उभी राहा. हा, कुठे बसते? हा बस.
ती पायाला कलर लावायला विचारते इथे बसू म्हणून.
आधी नाही, थांब जरा, नंतर मी तयार होते.
हॅपी लक्ष्मी पूजन बेटा, बोल हॅपी लक्ष्मी पूजन. दाखव कशी दिसते फ्रेंड्स, बुबू कशी दिसते सांगा. पोच दे बेटा अशी छान, असं असं. हा फ्रेंड्स कशी दिसते बुग्गू प्लीज सांगा. हा व्हेरी गुड, छान छान छान. हा काढतो ना बेटा फोटो. किती फोटो काढू? तीन, तीन आहे ना. हम्म मस्त झालं जेवण. जेवण करू आणि कंटिन्यू करू पूजा करताना. ओके.
हम्म? अच्छा, फोन पाहिजे तुला? कोणता आहे तो? आयफोन आहे. हे बघा फ्रेंड्स, तुला पाहिजे आयफोन? ठीक आहे, घेऊया. हा पण तुझाच आहे. हा मला मला छोटा आयफोन पाहिजे. ठीक आहे, हा पण तुझाच आहे बेटा. हा जो फोन आहे तो पण तुझाच आहे. हो हो. ते एक गोड गोड शिऱ्याचा घास आहे ना फ्रेंड्स, त्या व्यक्तीसाठी. व्यक्ती इथे बघ.
तुला नको झालाय म्हणून आणतोस ना?
नाही, तू पण तर खात राहिली पाहिजे पूजा. तू काय करत नाही, मी फक्त उठून जेवायला बसलोय. तू सगळं काम केलं आणि काय खाल्लंच नाही स्वतः. तर मधून मधून उठून तिला पण भरवत आहे, कारण की तिने ऍक्च्युअल मध्ये काय खाल्लं नाही जास्त. पोहे खाल्ले तिने, पण त्याच्यानंतर मी एकटं जेवत बसलो एवढं सगळं तिने बनवून. तर आपण देतोय बाबा, थोडंसं मन हलकं होतंय त्याने. खाली पण फ्रेंड्स एका फॅमिलीची छानपैकी पूजा चालू आहे गाड्यांची. कुठला ना कुठला, शाबाश, किती छान दिसते बेटा. उमा कशी दिसते? काय पडली?
हे हे कानातलं, सॉरी, नाकातली फुल्ली पडली.
कुठं पडला बेटा? शोध लवकर. तुझ्या साडीमध्ये पहिला झटक, साडी झटक पहिला. पडून पडून इथं कुठं तरी घसरून आलं पाहिजे रे ते. कसं दिसतं मला सांग तरी, मला काय आयडिया.
अरे सोन्याचं.
म्हणजे आतली आत
बाहेरची बाहेरची गोल राऊंड आहे, गोल सोन्याचं वरती.
असं आहे दिसायला. आता कुठे शोधायचं? भेटला
बघू नाही.
बेटा? तू इथं काय टाकलं नाहीस ना? तर हा एक पर्याय आहे, तर झाडू मारूनच भेटू शकतो.
बघू, एका जागेवर वरती बस. तू कचऱ्यात नाचू नको, साईडला हो.
हे बघ, हे बघ, फायनली
कुठे?
भेटली. नाव घे बरं. थोड्याच वेळात पूजा स्टार्ट होईल फ्रेंड, बट त्या अगोदर बघून घ्या पूजानी काय काय तयारी केली आहे पूजेची. मस्तपैकी इथे थोडीफार कॅश आणि छोटंफार काय गोड गोल्ड जे बाकी होतं आपल्याकडे ते, परत पेढे, पानं खास करून पूजानी एवढेच अरेंज केलेत. मला दहा मागितलेले, सगळ्याच्या सगळे I think तिने इथे अरेंज केलेत ते. आता थोड्याच वेळात पूजा स्टार्ट होईल, त्या अगोदर आपण तयारी करून घेऊ. सोड बेटा.
थांब एक मिनिट, थांब एक मिनिट सोड, एक मिनिट सोड आणि परत पकड. एक मिनिट सोड आणि परत पकड. या बाजूने पकड, या साईडचं पकड. हां ठीक आहे, पकड. हे घे, हे वाला सोड. हां सोड सोड, गप बस आता. मला कपडे घालू दे. तुझे कपडे घालून झाले ना. आवाज देऊ पूजाला, देऊ पूजाला आवाज. मग गप बस. पूजाला बोल जरा, बघ ही कुर्ता कुर्ताच्याच पाठी लागले काय ना काय.
बोल. हम्म?
बेटा कुठे ठेवलंस कॉईन? कॉईन कुठे ठेवलं? भेटलं पूजा?
नाही,
कुठं कुठं ठेवलंस बेटा? लवकर शोध. मगाशी सोनं हरवलं होतं, आता चांदी हरवली. सोनं भेटलं, I wish की चांदी पण लवकरात लवकर भेटावी. बेटा कुठे ठेवलंस? काय केवढं होतं पूजा?
छोटस कॉईन होत ते.
काय त्याच्यावरती?
ल- बोलते लक्ष्मीचं सिल्वर कॉईन तर डबी आहे त्याची ती.
हा पण ते म्हणजे डब्बी बिब्बी आहे त्याच्यावरती का? बेटा बोल ना बेटा, कुठं आहे? मी तुला लगेच. हे नाही, तो डब्बी लक्ष्मीपूजन होता छोटासा. नाही बेटा, हे बघा, हे पण त्याच्यातच, हे पण हिच्या खेळण्यातच होता. बेटा काय बेटा उगाच असं सगळं करायची मस्ती. हा it's okay. हा ओके ओके ठीक आहे. आता मला हे सगळं ठेवून द्या सगळं. सडका सारखं सगळं.
ने.
हे घे, हे घे लवकर बघू. हे घे, हे पण चिपकवायचं पटकन, फास्ट. हे चिपकवायचं पटकन, मला दे. बेटा हे मम्माच करते आजच्या दिवशीच फक्त, ठीक आहे? नाही नाही केलं मम्मानी, केलं, पूजा झाली. चला आता आपल्या आयफोनची पण पूजा.
धर. माझी छोटूशी बाल. इथे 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 पाय ठेव, तो पण ठेव.
अरे वा, अरे वा,
पाय उचल, पाय उचल.
पायाला पण कसं वाटतं बेटा? छान वाटतंय, पण हे मम्माच करणार आहे फक्त आजच्या दिवस. ओके,
काय कर, फोल्ड कर.
शाबाश.
काय उचल. हा, थांब थांब, साफ करूया.
पाय ठेवेल पूजा परत. ते पाय पकडू का? अरे थांब, त्याच्यावरती बेटा प्रिंट करायचं आहे आपल्याला, हातावर प्रिंट करायचं आहे.
असं इथं असं हात ठेव, असं इथं हात ठेव.
काढू दे पाय, पाय ठेव खाली. <laughs>
बेटा, रडायचं नसतं त्याच्यात.
बेटा
जा हात, तुला हात धुवायला घेऊन जा, जा.
मग तो पूरा काला हो गया यार. हा कुंकू हिच्या बांगड्यांमध्ये सांडला. झालं का रडायचं थांबलं? काय भेटलं रडून? तेव्हा ते किती छान दिसतंय बघ. ते बघ. काय बोलली बेटा? ते तुझंच आहे, ते मॅकबुक, आयफोन सगळं तुझंच आहे.
ये चला या.
चला.
बुब्बो देणार दे.
हम्म. हम्म. फ्रेंड्स फ्रेंड्स Laxmi Pujan. तर ही आज काढलेली पूजाने रांगोळी फ्रेंड्स, ती बुब्बूने मगाशी थोडक्यात हे करून टाकली, पण ठीक आहे. कशी काढली बेटा मम्मानी रांगोळी? हे इथे एक स्टिकर लावलंय, हे बघा, हे ते स्टिकर्स आणि अजून एक स्टिकर आहे, हे बघा, वन सेकंड, हे फुलांच्या खाली आणि इकडे पण असावा आहे आहे आणि हे आणि लाइटिंग तर ॲज युजल तुम्हाला माहिती आहे, ते लास्ट टाइम लावले इथे. प्लस इथे हो, इथे डोरवरती पण आपण आता हे लावून घेतलं. That's it. चला सांभाळून चला आतमध्ये, सांभाळून चल बुब्बू, लवकर बेटा, तुझा ड्रेस. जा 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 जा.
चला आता थोडा वेळ बसू, थोडा आराम करू, चाय वगैरे पिऊ आणि मग कंटिन्यू करू. लवकर या. या बुकू काय म्हटली?
फोटो काढून साडी काढ.
आता बुकू गेली बाहेर तिच्या फ्रेंड सोबत खेळायला. आपण आता जरा टाइम स्पेंड करू दोघं, फोटो बिटोज काढून घेऊ. ती पूजाची इच्छा आहे फोटोज काढायची. पूजेच्या नादामध्ये फ्रेंड्स बुकू पण खेळत होती आणि त्याच्यात पण लक्ष होतं ह्याच्यात त्याच्यात. मी तर माझ्या लक्ष्मीचं तर मी पायाच पडायला विसरलो. happy Lakshmi Puja.
Happy Laxmi Puja.
आपण तर पाया पडून राहणार काही झालं तरी. इथे उभी राहा. एक सेकंड. हॅपी लक्ष्मी. अरे एक सेकंड, अरे एक सेकंड, एक सेकंड. पूजा उभी राहा. दरवाजा उघडा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा. अरे उभी राहा लवकर. हॅपी लक्ष्मी पूजा. चल आता फोटो काढायला. इतका कामात कठोर असणाऱ्या बाईचे डोळे जेव्हा भरतात तेव्हा. आता आता ऍक्च्युअल मध्ये फोटोज काढून घेऊ फ्रेंड्स, कारण की हिला चेंज पण करायचं आहे. आणि मी थोड्या वेळ घालेल कारण की मी मम्मीने घेतलेला कुर्ता आहे, खूप छान दिसतो ऍक्च्युली. कसं दिसतं,
छान दिसलं. आणि मैयाने घेतलेली साडी.
कसे दिसत आहोत दोघं पण, जमलं तर प्लीज सांगा, ऑर it's okay. तुम्हा सर्वांना पण तुमच्या फॅमिलीला, फ्रेंड्स फॅमिलीला, सर्वांनाच आणि तुम्हाला खास करून happiest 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 Diwali once again आणि लक्ष्मीपूजनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लक्ष्मीपूजनच्या तुम्हा सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा.
रंगीबिरंगी फ्रेंड्स आपण सुरसुऱ्या घेतल्या होत्या. बुकू तर गेली खाली खेळायला, ती थोड्या वेळाने येईल. आपण नाश्ता बिस्टा करून आता थोडंसं म्हटलं हेच टाइमपास करत बसू. कपडे चेंज करणार आहे ना, म्हणून म्हटलं जेवढ्या ह्याच्यामध्ये छान छान शेअर करता येतील ना मेमरीज तेवढा बेस्ट आहे. अरे ही एकदम उशिरा पेटते
उशिराने ती स्लो स्लो हे होते, ती लगेच होते.
ग्रीनवाली पटकन. हा ही थोडी डार्क पण आहे बघा, ह्याच्यात दिसत असेल तर. हे तुझ्या हातात उजाल्यावाल्या गोष्टी छान दिसतात.
काय
सगळं काही छानपैकी आवरून झालंय. आता मस्तपैकी रील काढली मगाशी, ती चुकून मी माझ्या अकाउंटवरती पूर्ण शूट केली आणि पूजाच्या ह्याच्यावरती टाकायची होती ती मला, कारण की त्याला पूजाचं मेन हे होतं जे काय होतं ते. बट ठीक आहे, ते माझ्या ह्याच्यावरती मग अपलोड केली, मग पूजासोबत मी कोलॅब केली.
बाय the way, युगमचा आज बर्थडे होता. So Cake cutting बिटिंग झाला.
Happiest birthday Yuga.
केक कटिंग बिटिंग करताना मी त्याच्या व्हिडिओ कॉलवरतीच होती. सो लास्ट नाही, जेव्हा मी गेलो होतो तेव्हा तो मला बोलला होता, अं, पूजा मावशी इकडेच यायचं माझ्या बर्थडेला पण. सो तेव्हा असं काही प्लॅन नव्हता आमचा ह्या सगळ्या गोष्टींचा, बट झाला. पण आता कधी जाऊ तेव्हा त्याला
बर्थडे विश करू परत जाऊन समोरासमोर.
happiest birthday Yugam, God bless you.
Happiest birthday to you.